मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर सुळे या शब्दाचा अर्थ सर्च केलात तर तुम्हाला जो सगळ्यात पहिला अर्थ मिळतो तो आहे विषारी दात. हे विषारी दात प्राण्यांमध्ये, त्यातही खास करून सापांमध्ये सापडतात. साप हे विषारी दात मागे दडवून ठेवतात आणि ज्या वेळेला त्यांना आपल्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे असं वाटते तेव्हा ते समोरून येणारे जे काय प्राणी किंवा माणूस जे काय असेल त्याच्यावरती हल्ला करतात आणि हे दात त्याच्यात गडवून त्या मोठ्या सुळ्यांमधनं विष त्याच्यात ते ओतून देतात. त्यानंतर त्या सावजाचे काय होत असेल हे मला तुम्हाला वेगळे सांगायची गरज नाही. तर आपल्या राजकीय अस्तित्वाला धोका झालेला आहे हे ओळखून सुप्रियाताईंनी आपले हिंदू विरोधी सुळे परत बाहेर काढलेले आहेत. त्यांनी काल परत एक वादग्रस्त विधान केले. आश्चर्य म्हणजे त्यांनी मी रामकृष्ण हरिवाली आहे पण माळ घालत नाही कारण कधी कधी मटण खाते असे विधान केले आहे. म्हणजे बघा बाई केवढी निर्लज्ज आहे. एकीकडे मी रामकृष्ण हरिवाली आहे असं बोलून वारकरी समाजाच्या जवळ आहे हे दाखवायचे आणि मटण खाते म्हणून जी एक पुरोगामी नावाची जमात उभी राहिली आहे तिला खुश करण्याचा प्रयत्न करायचा. सुप्रियाताईंना हा भंपकपणा नवीन नाही. त्या आपला पिता शरद पवार यांच्याप्रमाणेच मानभावी करण्यात अतिशय पटायत आहेत. याचं सगळ्यात भयानक उदाहरण म्हणजे दोन हजार वीसमध्ये दिल्लीमध्ये सी ए विरुद्ध जो गव्हर्नमेंटने कायदा पास केला होता सी ए, त्याच्या विरुद्ध दिल्लीत भयंकर रॉयट झाले होते. तिथे एक भाषण करताना सुप्रियाताईंनी धर्मांतराचे कौतुक केले होते. म्हणजे हिंदू लोक जे मुसलमान होतात त्याचे त्यांनी कौतुक केले होते आणि ट्रिपल तलाकसुद्धा कसा चांगला आहे हे समजावून समजावून सांगितले होते. त्यानंतर आता एक वर्ष मागे असेच त्यांनी मटणावरनं बेताल वक्तव्य केले होते. सुप्रियाताई ही असली भडकाऊ वक्तव्य का करतात याला कारण आहे. त्यांना महाविकास आघाडीमधील मुस्लिम हिंदू विरोधी किंवा पुरोगामी मतांकरता असलेली इंटरनल कॉम्पिटिशन म्हणजे काँग्रेस आणि आता उबाठासुद्धा आणि अजितदादा नावाची एक्सटर्नल कॉम थ्रेटवर त्यांना मात करायची आहे. पण आता यावेळी निवडणुका नसताना हे वक्तव्य त्यांनी का केले असावे? तर मला असं वाटतं की परवा सुनेत्रा पवार अजितदादांच्या पत्नी या आर एस एसच्या एका कार्यक्रमाला गेल्या आणि त्यामुळे मला वाटतं सुप्रियाताईंना इनसेक्युरिटी निर्माण झाली आणि म्हणून तुम्ही हिंदू मतांकरता तिकडे जाता का, मग मी हिंदू विरोधी मतांकरता वाटेल ते करीन हा विचार करून त्यांनी हे विधान केले असावे. लवकरच पवार घराण्याचा म्हणजे खास करून शरद पवार आणि सुप्रिया पवार सुप्रिया सुळे यांच्या राजकारणावरती एक व्हिडिओ घेऊन होत आहे. नमस्कार, जय हिंद, जय श्रीराम.